नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने साठा वगैरे न वापरता सारण आणि पिठाच्या अचूक प्रमाणामध्ये करंजी बनवणार आहोत. यामध्ये मी साचा पण वापरलेला नाहीये, फक्त फिरकी वापरून आणि हातावरती दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला आहे. कोणताही साठा न वापरताही या करंज्या अगदी खुसखुशीत होतात, महिना ते दीड महिना छान टिकतात. सारणाचं आणि पिठाचं अगदी योग्य प्रमाण आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
करंजी बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम मैदा घेतला आहे. वाटीचं प्रमाण आहे, ही जी मोठी वाटी आहे ना यांनी दोन वाट्या घेतलेला आहे. मोजून वाटीने यासाठी घ्यायचं की आपल्याला याचं सारण जर बनवायचं असेल ते अगदी पुरेपूर ह्या मेजरमेंटमध्ये येण्यासाठी. अडीचशे ग्राम मैदा आहे, यामध्ये चिमूटभर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मी फक्त मैद्याचा बनवतीये, रव्याच्या ज्या बनवल्या तर जास्त वेळ लागतो भिजवायला. मैदा एक दहा मिनिट भिजला तरी करंजी अगदी छान होते. मैदा व्यवस्थित चाळणीनं चाळून घेतला, एक चिमूटभर मीठ टाकून घेतले आणि एक चमचा साजूक तूप अगदी कडकडीत गरम करून यामध्ये टाकून घ्यायचे. एकच चमचा वापरायचं, नाही तर मग एक छोटा चमचा असतो ना आपला पोहेचा तो, नाही तर जास्त हे तूप झालं तर करंजी तुटल्या जाते जास्त. आणि हे पूर्ण मैद्याला छान लावून घ्यायचे. आधी हातानेच मिक्स करा, थंड झाल्यानंतर व्यवस्थित हे तूप पूर्ण मैद्याला असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपण तूप मिक्स करून घेतले मैद्यामध्ये. हे मी दुधामध्ये भिजवते, पाण्यात भिजवत नाही मग कधीच. रव्याच्या करंज्या करू किंवा मैद्याच्या करंज्या करू. इथं मी कोमट दूध घेतलेलं आहे, लागेल तसं दूध घालून व्यवस्थित आपल्याला मीडियम असा जसा पोळीला मळतो तसाच आपल्याला हा उंडा तयार करून घ्यायचा आहे. दूध टाकताना थोडं थोडंच टाका. रव्याचा कसा सैलसर भिजवावं लागतं, कारण रवा नंतर फुगल्या जातो, पण याचं मैद्याचं तसं होत नाही, त्यामुळे घट्ट उंडाच तुम्ही तयार करून घ्या. थोडं थोडं दूध टाकून मी व्यवस्थित हे मळून घेणार आहे. पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलंय. एक पूर्ण ग्लास आणि एक अर्धा ग्लास असं याला पूर्णपणे दूध लागलेलं आहे. इतपतच आपल्याला हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं होल करा आणि यामध्ये अगदी किंचित दूध टाकून घ्या, म्हणजे आपला हा जो पिठाचा गोळा आहे ना अगदी सॉफ्ट छान तयार होतो. भिजवताना थोडा घट्टच भिजवा, नाही तर मग एकदम पातळ होतं आणि पुन्हा मैदा ॲड करावा लागतो. पिठावरती झाकण ठेवायचे आणि पंधरा मिनिट असंच मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत यासाठी लागणारं सारण बनवूया.
करंजीचं सारण बनवताना जेवढा आपण मैदा घेतलाय तेवढंच आपल्याला खोबरं घ्यायचंय. म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम खोबरं घेतलेलं आहे, तर खोबऱ्याचा खीस करून घेतलेला आहे. एक चमचा खसखस, चारोळी, मिक्स ड्रायफ्रुट्स चे काप घेतलेले आहेत, तसेच वेलची पावडर आणि पिठी साखर एकशे वीस ग्रॅम घेतलेली आहे. हे झालं आता वजनी प्रमाण. ज्या वाटीनं दोन वाट्या मैदा घेतलाय त्याच दोन वाट्यांनी खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे, एक वाटी साखर घ्यायची आणि बाकी सगळे साहित्य घ्यायचे. ड्रायफ्रुट्समध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ते टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनं तुम्ही ड्रायफ्रुट्स वापरू शकता.
सुरुवातीला आपण एक चमचा भरून खसखस भाजून घेऊया. झाली की यामध्येच आपण हे ड्रायफ्रुट्स टाकायचे. ड्राय रोस्टच करायचं, तूप वगैरे वापरायचं नाहीये.
आता हे भाजून झालंय, एका डिशमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये ही दोन वाट्या खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आहे आणि खीस व्यवस्थित आपल्याला रंग नाही बदलला पाहिजे इतपत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजल्यामुळे करंजी जास्त दिवस टिकते, खौट वगैरे होत नाही, नाही तर एखाद्या वेळेस चव बदलती ना, त्यामुळे खीस हा शक्यतो भाजूनच घ्यायचा. सारणात जर रवा वगैरे घातला तर कधी कधी असा टचटच दाताखाली पण लागतो, त्यामुळे मी शक्यतो वापरत नाही. जर तुम्हाला वापरायचं असेल तर एक छोट्या वाटीभर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मग रवा वापरू शकता. पण एकदा या पद्धतीनं पण नुसती खोबऱ्याचा खीस वापरून करून पहा, अगदी छान टेस्ट येते करंजीला. गॅस मात्र हे भाजताना पूर्णपणे कमीच ठेवा, मोठ्या गॅसवरती खोबरं अजिबात भाजायचं नाही, नाहीतर करपलं जातं. गरम खिसामध्ये हे एक चमचा भरून चारोळी टाकून घ्यायची. दुसरा खीस तांबूस कलरवरती आला की बंद करून घ्यायचं. आता हे एका ताटामध्ये किंवा एका ताटामध्ये काढून घेऊया, म्हणजे हा थंड करून घेता येईल आपल्याला. खीस आपण एका ताटामध्ये काढून घेतलाय आणि हे ड्रायफ्रूट्स वगैरे पण एका डिशमध्ये काढून घेतलेत. आता हे छोट्या मिक्सरवरती फिरून घेऊया, म्हणजे हे मोठे मोठे तुकडे जे आहेत ना ड्रायफ्रूट्सचे ते छान बारीक होतात, नाही तर मग करंजी फुटायची शक्यता असते, त्यामुळे हे फिरून घ्यायचं. की खीस मात्र आपल्याला फक्त हाताने बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं असतं ना, यामध्ये हे फिरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित छान बारीक होतं. किंवा ड्रायफ्रूट्सचे जर काप छान बारीक असतील तर मग तुम्ही फिरवलं नाही तरी चालतं, खिसून ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. बारीक करून घेतलंय, हे खिसामध्ये एका साईडला ठेवूया. यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची. साखर मात्र अगदी खीस हा पूर्णपणे थंड झाल्यावरच घालून घे घालून घ्यायची यामध्ये, नाही तर याला पाणी सुटल्यासारखं होतं. खीस आपला अजून गरम आहे, व्यवस्थित गार होऊ द्यायचा आणि मग हाताने असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे याचे जे लांब लांब पीसेस आहेत ना ते बारीक होतात, म्हणजे आपले करंजी पण फुटल्या जात नाही. हा खीस पूर्ण थंड झाला आहे, थोडासा हाताने आपण बारीक करून घ्यायचा आहे. तर यामध्ये ही पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर मिक्सरवरती काढल्यानंतर चाळून घ्यायची, नाही तर यामध्ये साखर राहते आणि मग कचकच दाताखाली लागते. सारण मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. करंजीचं सारण आपण तयार करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपलं हे पीठ पण छान मुरलं आहे. थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि हा हुंडा जो आहे तो मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. छान आपलं सॉफ्ट झालेलं आहे. जर तुम्ही भिजवल्यानंतर घट्टसर वाटलं तर एका चमचाभर दूध वापरून पण तुम्ही हे छान मऊ करू शकता. या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ मळून घेतलेलं आहे आपण. आता याच्या आपण लाट्या तयार करून घेऊया. पोळपाटावरती आपण हे पीठ घेतलेलं आहे, याचा थोडासा उंडा काढून घ्यायचा आहे आणि जशा तुम्हाला छोट्या मोठ्या लाट्या बनवायच्या तशा तुम्ही याच्यात तयार करून घ्यायच्या.
आता लाट्या तयार करून घेऊया. साधारण ह्याच्या दोन्ही बोटामध्ये जेवढे बसतील ना तेवढं असं उंडा घ्यायचा आणि हे लाट्या करायच्या, किंवा समांतर सुरीनं पण तुम्ही कट करू शकता. लहान मोठ्या जशा तुम्हाला करंज्या बनवायच्या त्या पद्धतीनं तुम्ही याच्या लाट्या तयार करून घ्यायच्यात. यामध्ये आपण साठा वगैरे काही वापरणार नाही आहेत, फक्त डायरेक्ट आपण हे लाटून तयार करणार आहोत. तरी पण ही करंजी अगदी खुसखुशीत तयार होते. याच्या आता गोल लाटी करायची या पद्धतीनं. या सर्व लाट्या करायच्या आणि लाट्या तयार करून घेतल्यात. लाट्या उघड्या ठेवायच्या नाही, झाकण ठेवायचं नाही तर हे वाळले जातं. एक एक करून लाटी घ्यायची आणि याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. एका वेळेला एक किंवा चार ते पाच पाऱ्या लाटून तुम्ही एकदाच करंजा भरू शकता. मी पाच साधारण ह्या लाट्या तयार करून घेणार आहे आणि मग एकदाच आपण करंजी भरून घेऊया. फार जाड नाही व फार पातळ नाही अशी आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. याला व्यवस्थित पीठ मळल्या गेल्यामुळे अजिबात तूप किंवा मैदा लागाय लावण्यासाठी लागत पण नाही आहे. कडेनं पण पातळ करून घ्यायची आणि मधल्या साईडनं मीडियम ठेवायची. या पद्धतीनं आपण इतपत ही जाड अशा पाऱ्या पाच आपण करून घेऊया आणि मग याच्यात स्टफिंग करूया. आपण या सहा लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता यातली एक एक लाटी मी साचा वगैरे न वापरता हातावरती करंजी ही छान पॅक करते. इथे असं पॅक करून घ्यायचे. तुम्ही जे कडे जर साचा असेल तर साचा पण तुम्ही वापरू शकता. यामध्ये मावेल तेवढं आपण सारण भरायचे. काठावरती सारण येऊ देऊ नका, नाही तर याला पाणी सुटल्यासारखं होतं. काही जण याला मुरड घालतात, साच्यामध्ये करतात किंवा फिरकीनं फिरवतात. थोडंसं कडेला किंचित दूध लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित आपलं चिटकले जातं. आता हे या पद्धतीनं व्यवस्थित कडायाच्या पॅक करून घ्यायच्या, म्हणजे करंजी आपली तेलात अजिबात सुटल्या जात नाही. खूप जण ग्लासवर तांब्यावरती कापड लावून पण करतात, पण ही पण पद्धत खूप सोपी आहे करण्यासाठी. आता ही सुरुवातीची करंजी जी आहे तुम्हाला मी मुरडीची दाखवते आणि नंतर फिरकीची दाखवते. यावरती अशी मुरड घालायची. मुरडीची करंजी तर अजिबात तेलात कधीच विरघळल्या जात नाही, उघडत नाही त्याचे तर पॅक झालेले तोंड. या पद्धतीनं मुरड घालायची. शक्यतो कोणत्याही याच्यामध्ये चार ते पाच करंज्या मुरडीच्या कराव्यातच, दिवाळी किंवा महालक्ष्मीचं तुम्ही फराळाचं बनवता तेव्हा.
या पद्धतीनं काही मुरडीच्या करूया. तयार केलेली करंजी याच्यावरती खूप जण कापड ठेवून पण हा ठेवतात किंवा मग अशी ताटावरती ठेवायचं आणि यावरती मोठं असं एखादं झाकण पूर्ण पॅक होईल असं ह्या ताटावरती झाकण ठेवून द्यायचं. आता यामध्ये आपण सर्व करंज्या अशा करून ठेवणार आहे. मी तुम्हाला एक मुरडीची दाखवली, आता फिरकीनं कशी बनवायची ते पाहूया. त्याच पद्धतीनं हातावर एक लाटी घ्यायची, हे पॅक करायचंय, मावेल तेवढं सारण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचंय. मी मीडियम साईजच्या करंज्या बनवते, फार मोठ्या नाही आणि फार छोट्या नाही. त्याच पद्धतीनं थोडंसं सर्व साईडनं दूध लावून घ्यायचं याला, उगी किंचित दूध वापरा, खूपही नाही. आणि हे पॅक करायचं. आता हे व्यवस्थित पॅक झालंय, पोळपाटावरती ठेवून घ्यायचं. साईडनं पुन्हा एकदा याच्या कडा अशा दाबून घ्यायच्या आणि हा चमचा मिळतो फिरकीचा, त्याने हे साईडनं फिरवून घ्यायचे. फार करंजीच्या पोटाजवळून नाही घ्यायचं, कडेनं काढून घ्यायचे. आणि हे जे कात निघतं कात्रण याचं, हे पुन्हा आपण जे पीठ बनवले त्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे हे मऊ राहतं. आणि ही करंजी आपण त्याच ताटामध्ये ठेवून घेऊया. आणि कधीही पारी जेव्हा आपण एखाद्या ताटावरती वगैरे अशी ठेवतो ना, जेव्हा आपण अशी ठेवतो तेव्हा कधीही हा भाग करंजी चिटकण्यासाठी घ्यायचा नाही, खालच्या साईडचा भाग हातावरती, हा वरचा भाग आहे इथे घ्यायचा आणि मग करंजी आपली बनवून घ्यायची. आता मी तुम्हाला हातावरच्या दोन्ही पद्धती दाखवल्या, आता एकदा पोळपाटावरती आपण कशी बनवायची ते पाहूया. आपला जो हात आहे असा ठेवायचा, याच्यात सारण भरण्यासाठी मावेल तेवढं आपण सारण घालायचं आहे, म्हणजे सारण कसं इकडे इकडे येत नाही, त्यामुळे साईडनं याला पण आपण असं थोडंसं दूध लावून घ्या. आणि आता ही व्यवस्थित सारण असं आतमध्ये धरून हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कडामध्ये दाबून घ्या, नाही तर मग करंजी तेलामध्ये फुटल्या जाते. शक्यतो मी तर हातावरतीच व्यवस्थित पॅक करणं सोपं जातं मला. आणि त्याच पद्धतीनं याला मशीननं फिरकीनं फिरकी मारून घ्यायची.
ही पण करंजी आपली तयार झाली. या पद्धतीने आपण काही करंज्या तयार करून घेऊया. इथे मी अर्ध्या करंज्या करून ठेवलेल्या आहेत. करंजीवरती तळेपर्यंत पण झाकणच ठेवून घ्यायच्या नाही, करंजी ही सुकल्या गेली नाही पाहिजे, इतपत हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तेवढेच आपण जमेल तशा करून घ्यायच्या आहेत. आता करंजी तळून घ्यायची, त्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं का ते थोडंसं पिठाचा पोर्शन त्यामध्ये टाकून पाहायचं आहे. थोडा वेळ आहे आपल्याला, टाकलं टाकलं हे पीठ वरती आलं पाहिजे, म्हणजे आपलं तेल करंजी तळण्यासाठी व्यवस्थित गरम आहे. पुन्हा एकदा थोडं पीठ टाकून पाहूया. पाहू शकता हे पीठ टाकलं टाकलं वरती आले, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम झाले. आता गॅस आपण मीडियम करून घ्यायचा आहे. करंजी तळताना खूप मोठा नाही आणि खूप छोटा नाही, मीडियम गॅसवरती करंजी तळून घ्यायची. करंज्या तळताना वाळलेल्या नसल्या पाहिजेत, त्यामुळे ज्या आधी आपण करंज्या बनवलेल्या आहेत ते सुरुवातीच्या तळायला टाकायच्या. तेलात मावतील एवढ्याच करंज्या त्यामध्ये सोडा, नाही तर मग एखाद्या वेळेस दाटले जातात आणि मग पण फुटल्या जातात. काही मुरडीच्या पण यामध्ये आपण टाकून घेऊया. एका वेळेला साधारण एवढ्या तेलामध्ये चार ते पाच करंज्या तळल्या जातात. एका साईडनं हलकेसे बुडबुडे कमी झाल्यानंतर करंजी तुम्ही उलटून घ्यायची आणि दुसरी साईड पण अशीच तळून घ्यायची. फार गरम जर तेल असेल तर टाकल्या टाकल्या करंजी एकदम तळल्या जाते आणि मग ती कच्ची राहते, जास्त काळ टिकत पण नाही. त्यामुळे मीडियम हीटवरतीच करंजी तळून घ्यायची. आता ह्या छान ब्राऊन कलरवरपर्यंत मी तळणार आहे. अगदीच पांढऱ्या करंज्या मी ठेवत नाही, कारण त्या टिकत पण नाही जास्त आणि खुसखुशीतपणा पण राहत नाही त्यामध्ये. त्यामुळे मीडियम ब्राऊन कलरवरती ह्या तळून घ्यायच्या. करंज्या छान तळून झाल्यात, आता काढून घेऊया. या कलरवरतीच बाकीच्या पण करंज्या आपण तळून घ्यायच्यात. पाहू शकता सर्व सारखा कलर आलेला आहे याला, त्यामुळे मीडियम हीटवरतीच करंजी छान तळून घ्यायची. तळलेली करंजी एक टिश्यू पेपर मी चाळणीवरती टाकून घेतलाय, यामध्ये टाकून घ्यायची. या पद्धतीनं बाकीच्या करंज्या आपण तळून घेऊया. सर्व करंज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. ह्या जर अशा गरम आहेत, मागची बॅच आहे आणि ह्या थंड आहेत म्हणून मी वेगवेगळ्या ठेवल्यात. पूर्ण करंज्या बनवायला अगदी मेजरमेंटमध्ये बरोबर आपल्याला हे सारण लागलेलं आहे. एक चमचा सारण मी शिल्लक ठेवलं आहे, कारण पूर्ण सारणाच्या करंज्या करू नये असं खूप जण म्हणतात किंवा काही जण असं म्हणतात की पूर्ण करंज्या न करता एखादा मोदक तरी करावा. आता ह्या करंज्या झालेल्या आहेत, ह्या गरम आहेत त्यामुळे मी यातली दाखवत नाही. ह्या थंड झालेल्या आहेत, एक तोडून दाखवते मी तुम्हाला.
अगदी खुसखुशीत करंज्या तयार होतात, साठा न लावताही छान आणि अशाच राहतात ह्या करंज्या, एक महिना पण टिकतात. फक्त शक्यतो गरम गरम करंजी कधीच झाकून ठेवायची नाही आणि तळताना अगदी कमी गॅसवरती तळायच्या तेल तापल्यानंतर. ही जर काळजी घेतली तर करंजी कधीच मऊ पडत नाही, शेवटपर्यंत खुसखुशीत राहते. आता ह्या पूर्ण थंड झाल्यानंतरच मी एअरटाईट कंटेनरमध्ये भरणार आहे. वरून जरी ह्या थंड लागत असल्या तरी आतून ज्याच्यातलं जे सारण आहे ना ते बऱ्यापैकी गरम असतं, त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्या आणि मग नंतरच डब्यामध्ये भरून ठेवायच्या. आपण जे मोजून प्रमाण घेतलं होतं पाव किलो मैदा आणि दोनशे पन्नास ग्रॅम मैदा आणि दोनशे पन्नास ग्रॅम खोबऱ्याचा खीस, त्यामध्ये जवळजवळ ह्या पन्नास नग करंज्या तयार झालेल्या आहेत. या साईजमध्ये करंज्या पन्नास बरोबर तयार होतात. रेसिपी नक्की करून पहा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.